श्री तुकोबारायांच्या न्यायाप्रमाणे तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे असं ह्या न्यायाप्रमाणे आज आम्ही या ठिकाणी निंबोरे नगरीमध्ये साधारणतः आमचे सगळे विश्वकर्मा ग्रुप ह्या ग्रुपच्या वतीने प्रभू श्री विश्वकर्मा जयंती गेले तीन ते चार वर्षे झाला आम्ही साजरा करत आहोत. आणि साजरीकरण करत असताना सकाळचे नित्यनियमाने अभिषेक असेल महाराजांचा, अभिषेक झाल्यानंतर कीर्तन असते दहा ते बारा सेवा, महाराजसुद्धा आपल्याच गावचे. आणि संध्याकाळी नंतर एक भ चांगली आकर्षक अशी दिंडी मिरवणूक, साधारण ते शंभर ते दीडशे पोरं टाळ मृदुंग विना घेऊन सगळेजण दिंडी मिरवणूक काढून त्यातमध्ये वेगवेगळे पावले असतील, वारकऱ्यांचे धार्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवतो. आणि राबवत असताना आमचं जे विश्वकर्मा ग्रुप आहे ते या ठिकाणी निंबोरे नगरीत गेले चार वर्षापासून लगातारपणे सगळेजण मिळून मिसळून एक जसं तुकोबारायांचं प्रमाण आहे की तुम्ही आम्ही खेळीमेळी लहान मोठं वयस्कर सगळ्यांना मिळून तुम्ही आम्ही या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर ह्या न्यायाप्रमाणे सगळेजण मिळून आम्ही चार वर्षापासून जयंती साजरा करत आहोत. फुल नाही फुलाची पाकळी आमच्याकडून थोडी थोडी का होईना देवाच्या आशीर्वादाने जे आम्हाला व्यावसायिकांना खरं तर सांगायचं म्हणजे विश्वकर्मा देव म्हणजे जरी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तर या सृष्टीला आकार देण्याचं काम पहिलं इंजिनियर म्हणजे देवाचं इंजिनियर जर असेल तर ते प्रभू विश्वकर्मा आहेत. म्हणून आमचे देवाधिदेव प्रभू विश्वकर्मा आहेत, म्हणून त्यांच्या आम्ही सालाप्रमाणे जर त्या वर्षी जयंती करतो. आणि असा उत्सव प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वर्षी आमच्या लोहार समाज असेल प्रत्येक समाजाच्या वतीनं आम्ही फुल नाही फुलाची पाकळी करून देवाची जयंती साजरा करतो आणि सगळेजण मिळून करतो.
हा आमचे निंबोरे गाव, निंबोरे गावात लोहार वस्ती, लोहार वस्तीवर आमची एक दहा पंधरा घर येते. आमची सगळी तरुण मंडळी आम्ही सगळे एकत्र आलो आणि आमच्या डोक्यात विचार आला की आपण विश्वकर्मा जयंती साजरी करायची. मग आम्ही सगळ्यांनी मिळून थोडं थोडं करून अशी विश्वजयंती साजरी करायला सुरुवात केली. आता तिसरं चौथं वर्ष आहे.
अन्नदान,
अन्नदान, कीर्तन, भजन असं आम्ही करतो. हळूहळू आम्हाला गाववाल्यांचं सहकार्य बी आलं आणि गाववाल्या सहकार्याने बाकीचे सगळे आम्हाला साथ साथ द्यायला लागले. आम्ही आम्ही अशी हळूहळू प्रगती करत चाल सावली ठेवू.
ही विश्वकर्मा देवाच्या ठिकाणी हे जे आपण तयार केलेलं आहे ही एक काल्पनिक म्हणजे आयरन आहे. जसं की आम्ही लोहार समाज, सुतार समाज, स प्रत्येक समाज ह्या आयरनीला आमचा देव मानतो. आणि जे आमचं जेवणासाठी म्हणजे अल्पपोहारासाठी जे साधन आहे ते साधन म्हणजे आमचे आयरन घन असेल. ह्या आयरनीवर आमचं आजकाल सगळं काय कर्तव्य जे कर्म करतोय, प्रारब्ध करतोय, हे आमचा देव म्हणून आम्ही रोज ह्याची सकाळ संध्याकाळ पूजा करतो, ह्याच्या शरण जातो, ह्याला नतमस्तक होतो आणि हे आमचा साक्षात म्हणजे जडणघडणाचा देवच आहे. ह्याच्यावरच आमचं सगळं चालतं कर्तव्य.
अरे ओ रानी, ओ मेरी जाने मन, सुनो दीवानी, बोले ये मेरा मन, मुझ पे तो छाई तेरे प्यार की मस्ती मस्ती.